तर अनिल परबांची लायकी तरी आहे का छत्रपती संभाजी महाराज यांच्याशी तुलना करण्याची, अशी प्रतिक्रिया sanjay gaikwad यांनी दिली आहे.
सांगाल, anil parab यांनी काल स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराजांशी केली आहे परिषदेमध्ये भाषण करताना, कसं पाहता त्यांच्या वक्तव्याकडे?
त्याच्या अकलाचं दिवाळा निघालेलं आहे की एक छत्रपती संभाजी महाराज धर्माच्या रक्षणाकरता, स्वराज्याकरता तिथे त्या ठिकाणी बलिदान करतो आणि त्याची तुलना तुम्ही स्वतःची करता, तुमची अवकात काय आहे? एवढ्या मोठा महाराजा ज्याची ज्याचं सोळा भाषा प्रभुत्व, ज्याने नऊ वर्षामध्ये ल-, जेवढ्या लढायला एक लढाई तो हरला नाही आणि कधी विरो-, स-, त्या औरंग्यासमोर झुकला नाही, अशांची तुलना तुम्ही करता, तुम्ही त्याच्या पायाची धूळ तरी आहात का? तुमची लायकी काय आहे?
मात्र ते म्हणतात की हे रेकॉर्डवरून काढू नका, हे रेकॉर्ड वरतीच ठेवा.
हो ना. आणि म-, मी बघितलं ते होते स-, उपसभापती त्यांना विचारलं की रेकॉर्डवर ठेवायचं का म्हणून, तर निश्चितपणे असे स्वतःला छत्रपती संभाजी म्हणणाऱ्यावर कारवाई करायला पाहिजे.
अ, खरं तर त्यांनी असं देखील म्हटलं आहे की संभाजी महाराजांवर धर्म बदलण्यासाठी दबाव टाकला जात होता, माझ्यावर पक्ष बदलण्यासाठी. काय सर, कितपत ते दबाव टाकले जात होते आमदारांवर?
कसला दबाव, कसला काही, विनाकारणच्या मनगडत कहाण्या यांनी केल्या. आता ईडी वगैरे तुम्ही जर काही केलं नाही तर तुम्ही कशाला घाबरता, कशाला ईडीला फिडीला एसआयटीला वगैरे? तुम्ही काही केलं नसेल तर तुमच्यावर काही कारवाई होणार नाही.
अ, विधान परिषदेच्या खरं तर एका जागेसाठी शिवसेनेमध्ये रस्सीखेच आहे, आपल्या पक्षामध्ये देखील खरं तर एका जागेसाठी कोणाकोणाच्या नावाची चर्चा आणि किती जण उत्सुक आणि अपेक्षित आहेत, रांगेत आहेत.
बघा, आता प्रत्येकाला वाटतं आमदार व्हावं, एका पक्षात दहा दहा तरी लोकांची इच्छा असते, पण आमचे eknath shinde योग्य माणसाला न्याय देतील हा मला विश्वास आहे.
रस्सीखेच होणार नाही कारण का एकच जागा आणि इच्छुक अनेक आहेत.
हो, हो, नाही, रस्तेच नाही होणार.
आता आपण पाहतोय व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष पालवणकर सह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.